नमस्कार मंडळी, राम राम.
छेड़ने से डर रहे हैं.
हो, घे घे, नमस्कार घे, नमस्कार घे.
कुठे चाललो आपण?
गोंदोळा.
गोंदोडा. आम्ही चाललो आता गोंदोडा. गोंदोडा तुम्हाला बघायला मिळाल. मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की आम्ही गोंदोडा चाललो आणि सगळेजण चाललो. बघा, गाड्या तयार आहे. एक, दोन आणि हा हिरो भाऊ माझा. आहा, ये हीरोइन दीदी. सब लोग गोंदोडा जा रहे, सब तैयारी हो गई है सबकी. मस्त पैकी. अभी आम्ही निघलो आता. आई, कल्पना मावशी, मी, दिग्गा दीदी, साधना मावशी, अर्पित, आम्ही सगळे एका गाडीत निघलो. एक गाडी परत पहिलेच गेली आहे. चलो गोंदोडा. आता आम्ही निघलोय गोंदोड्यासाठी. आता चिमूर आणि हे रोटरी क्लबचं मेला लागला इथे बघा. आम्ही जाणार आहोत इथे घुमायला थोडंफार. तर दिसत झुलं वगैरे लागले आहे. मिष्टी, हॅलो बोलो. हॅलो. आहा, मेरी प्यारी प्यारी मिष्टी है.
खाओगे आप?
प्यारी प्यारी बहनें, अभी चलते हैं हम लोग गोंदोड़ा.
वगैरे पोरं बिरं खेळतील तिथे.
गोंदोड़ा पहुंच गए सब लोग. देखो, बढ़िया मस्त. हाँ, मेरी ताई. गोंदोडा, वाव. एक, दोन, तीन, चार. ही पण आपली आहे.
नाही, मी विसरली.
Birthday boy.
नमस्कार.
फोटो.
तुम्हाला फोटो काढायचे आहे का?
अरे घ्या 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 घ्या.
जाऊ जाऊ.
एक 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 फोटो काढायचा. एक फोटो.
जाऊ द्या, गोष्टी गोष्टी करा तुम्ही.
एक फोटो.
अरे, जवळ जवळ व्हा ना.
एक फोटो आणि एका फोटोसाठी इतकी मोठी तयारी चालली आहे.
अरे, इकडे बघा रे बाबा.
अरे, हे घ्या रे बाबा, तुम्ही बोल.
वा.
थांबा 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 थांबा. हे पोरी. हे राधा.
या या, video सुरू आहे, या. देऊ आता जाताना देऊ.
हो, मला नाही दिलं.
आता येतं फक्त पार्लेजीचे पाकिट भेटू शकते. येतं फक्त पार्लेजी भेटते.
पण ड्रेस नाही दिसत. नहीं, उनका फूल नहीं दिखा.
अरे यार.
आएंगे ना तो प्रसाद जी, तब दिखाएंगे. अभी चलो.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
देखो, इधर देखो.
गोष्टीत जास्त करतात.
ए, सगळे हात करा काहीतरी अशी काहीतरी.
हा, मी नाही काढत.
असं दिसणार आपल्या फेस नाही दिसणार काहीच.
एक इकडे पाहते, एक इकडे पाहते.
आपण जेंट्स मंडळाचं काढून घेऊ आपण.
मम्मी आओ आओ जल्दी.
आपल्या तीन आल्या होत्या ना आता?
हा, आता तीन गाड्यांनी आलो. आता हे चौथी, पुन्हा दोन गाड्या बाकी आहे.
ते आपल्याला हे मानाची दिसते.
अगं बाई, माझी वर्षा मामी.
माझी मामी आणि ड्रेसवर सुंदर. काऊन काय, काऊन जंप मारली? काय झालं?
चला, आम्ही सगळ्यांनी गॉगल लावून फोटो काढले. चला आता.
फोटो सेशन सुरू आहे. हा, कुठं गेली? हा, आम्ही सेम आहे ना बघ.
या गाडीमध्ये जास्त कलरफुल आहे. हा, इकडे कलरफुल आहे. वा वा, लवकर लवकर.
खिचन त्याच्यामध्ये.
Shift shift ladies.
ए ए, लवकर लवकर व्हा ना बाबा, लवकर व्हा ना. ए, तू काय झाला तिकडे?
ठेवली पिंपळनेरीला.
अपने पास बहुत जगह है, ब्लॉक मत करो. अरे, बहुत जगह है, ब्लॉक.
समोरून घ्या, समोरून घ्या.
ए, ए, ए.
हम सफेद कपड़े वाले इंसान सामने आ जाओ, सफेद वाले.
राहू द्या.
ए, ए, खाली खाली बघा, खाली बघा, खाली बघा. ए ए.
हा, पहा इकडे, पहा इकडे पहा.
अरे अनु, आना तुझे मामी आले, मामी मेरे पती.
देखो देखो इधर. अरे वो देखो चकलतबाजी. अरे आओ, अरे.
गार्डन छान आहे बरं.
हो रे क्या, जल्दी.
सगळे आले, सगळे.
हो गया.
फोटो काढला तरी सगळे झाले.
ये देखो, ये है फोन.
चला, दर्शन करायला झालं पाहिजे.
हो, हा फोन ठेवते कसे? जा बाबा तुम्ही पण वा.
नाही नाही, होऊ दे, होऊ दे.
काय कॅमेरेवाले लागले फोटो काढायला.
हे सगळे फोटोग्राफर.
मोबाईल मोबाईल.
इतके इतके सारे फोटोग्राफर लागले.
तुमचा. आता या जेंट्स लोकांचा फोटो सुरू आहे.
हा हा.
कोई उधर से हो जा, कोई इधर से हो जा.
लेडीज उठा तिथून.
हे काढा लवकर. अरे घे ना, जसे आहे तसे घे ना. नाही ना.
आतिश, ये लवकर, ये लवकर, लवकर.
अरे इधर आओ.
हे आमची. तुमचं होईल का? चुप राहाल का थोडस?
अरे नाही येत, नाही म्हटलं तर.
अरे लवकर काढ, लवकर. अरे सगळेजण.
उठ ग दीदी, दीदी उठ.
काजल दीदी, बाजूला हो.
काय दीदी, इकडे मागे हो.
एक एक कोई भी खिंचवा जाएगी व्हाट्सएप पे. आरती का बढ़िया है बेस्ट.
झाला यांचा फोटो सेशन. आता मस्त फिरायला जाऊ तिकडे. आम्ही आलो आता मंदिरात. बाकी सगळे यायचे आहे, सगळे वेट करत आहे मस्त. फायनली आम्ही पोहोचलो होतो मंदिरात. बघा मंदिराचा व्ह्यू किती छान आहे. आणि आता आम्हाला करायचे होते दर्शन. हे बघा, राधाताई, मामी वगैरे सगळे अंदर मंदिरच्या अंदर गेले होते. आणि ही माझी मुलगी, बापरे, मला असं वाटते सगळ्यात जास्त हिलाच हे होतं. पहा, सगळ्या देवांचे दर्शन हळूहळू तिने एकच हात लावून घेतले, थांबलीसुद्धा नाही आहे. आणि फायनली हे लोक आता पोहोचले होते मंदिरात. तर सगळ्यांचे दर्शन झाले आणि आम्ही इकडे मागच्या साईडला आलो होतो, जिथे गुंफा, गुंफा बोलतात त्याला. तसं तरी या गोंदोड्याच्या यात्रेला सुद्धा गुंफा यात्रा म्हटल्या जाते. या गुंफेमध्ये महाराजांनी तपश्चर्या केली होती. आणि ताई वगैरेंचं असं म्हणणं होतं, हे मूर्तीजवळ याच्यासाठी उभे आहेत की सगळं लाल लाल केलं होतं मूर्तीला, सगळ्यांनी तिथेच कुंकू वगैरे टाकलं होतं, तर हे बरोबर नाही आहे असं त्यांना म्हणायचं होतं. आणि फायनली आम्ही सगळ्यांनी महाराजांचे दर्शन घेतले. हे तुम्ही बघू शकता, तिथे सगळं टाकलेलं आहे, नारळ वगैरे सगळंच तिथं टाकलेलं आहे. तर स्वच्छ ठेवायला पाहिजे आणि मूर्तीवर तरी काही नाही टाकायला पाहिजे. आपण जिथे कोणत्या मंदिरात जातो ते सगळं चुकीचं आहे. आणि हे फायनलचे जे लोक सगळे येत होते. बघा, हे आमचे पवन जियाजी नमस्कार चमत्कार घेत आहेत, भैया, जावई, मामा आणि सगळे जणांनी इकडे गुंफेचे दर्शन घ्यायसाठी एंट्री केलेली होती. आणि फोटोशूटसुद्धा सुरू होता. खूप छान व्ह्यू आहे तिथे. तर फायनली आमचे मस्त गुंफाचे दर्शन झालेले आहे आणि असं वाटत आहे की इथे छान मेंटेनन्स सुरू आहे, पेंटिंग वगैरे सुरू आहे.
छोटे छोटे बच्चेसुद्धा त्यांनी फोटो खिचले आणि
आता एक महिन्यानंतर गुंफा यात्रा आहे, तर सगळं पेंटिंग वगैरे सुरू आहे, काम सुरू आहे, जिकडे तिकडे स्वच्छ करायचं काम सुरू आहे मस्तपैकी. आणि एका महिन्यानंतर गुंफा यात्रा भरते, गोंदोडा यात्रा इथं येणार आहे मस्तपैकी. आणि यात्रेला पण आम्ही येऊ, मागच्या वर्षी पण मी आली होती.
ला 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 ला. यांनी आज माझा साथ सोडला, एक फोटो सुद्धा काढलेला नाही माझ्यासोबत. आम्ही चाललो आता मस्त गार्डनकडे. फोटो सेशन वगैरे झालेलं आहे आणि गार्डन, आ गार्डन बंद आहे. जाऊन बघा बरं. असं माहीत झालं की गार्डन बंद आहे.
इकडनं इथून तर बंद आहे.
तो छोटा गेट आहे, तिथून पाहून या. सगळ्यांचा फोटो सेशन चालू आहे आणि खूप मोठा फोटो घ्यायचा विचार आहे.
अरे
बोल, चुकून नाही तुला. ये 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 की ये की. तुम्ही सगळ्या vlog मध्ये दिसणार आहे. पूर्ण पूर्ण vlog आहे हा, पूर्ण आपला गोंदोडा vlog. या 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 या. ट्रायपोड आणायला पाहिजे होता यार, मस्त फोटो इथे हे केलं असतं, कोणाची गरज नसती पडली फोटो काढायची. हो तर मी पिंपळनेरला आणलं होतं. फॅमिली फोटो हो जाय. जाऊ दे. एक से बडकर एक आहेत खरंच. अरे वा, पटपट.
प्रतीक भैया, माझ्या फोन मध्ये पण.
फायनली आमची ट्रिप खतम झाली, फोटो सेशन झालं आणि आम्ही चाललो आता घरी.
चलो, मैं भी निकालता अपनी गाड़ी.
बाय. तर कसा वाटला आमचा गोंदोडा vlog, नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.